मी एक कृष्णाचं गाणं म्हणून दाखवते. पहा किती छान सुंदर ते ध्यान का, पहा किती छान सुंदर ते ध्यान, यशोदाच्या मांडीवरी खेळे भगवान, यशोदाच्या मांडीवरी खेळे भगवान. छोटीशी मूर्ती आहे मोठी, कालिजाच्या डोईवरी नाचे जगजेठी, कालिजाच्या डोईवरी नाचे जगजेठी. पहा किती छान सुंदराचे ध्यान, पहा किती छान सुंदराचे ध्यान, यशोदाच्या मांडीवरी खेळे भगवान, यशोदाच्या मांडीवरी खेळे भगवान. विण्यातले पाणी अमृता समान, विण्यातले पाणी अमृता समान, यशोदाच्या मांडीवरी खेळे भगवान, यशोदाच्या मांडीवरी खेळे भगवान. पहा किती छान सुंदराचे ध्यान, पहा किती छान सुंदर ते ध्यान, यशोदाच्या मांडीवरी खेळे भगवान, यशोदाच्या मांडीवरी खेळे भगवान. यमुनेच्या तीरी चरत होत्या ध्यानो, यमुनेच्या तीरी चरत होत्या ध्यानो, गोपिकाच्या संगे वाजवितो वेणू, गोपिकाच्या संगे वाजवितो वेणू. वेणूच्या नादाने डोले सारे रान, वेणूच्या नादाने डोले सारे रान, यशोदाच्या मांडीवरी खेळे भगवान, यशोदाच्या मांडीवरी खेळे भगवान. पहा किती छान सुंदराचे ध्यान, पहा किती छान सुंदराचे ध्यान, यशोदाच्या मांडीवरी खेळे भगवान, यशोदाच्या मांडीवरी खेळे भगवान. पाण्याला जाताना मारीत असे खडे, पाण्याला जाताना मारीत असे खडे, फुट फुटून गे गेले सारे डोईवरचे घडे, फुटून गेले सारे डोईवरचे घडे. पदराला धरू नको थांब थांब, पदराला धरू नको थांब थांब, यशोदाच्या मांडीवरी खेळे भगवान, यशोदाच्या मांडीवरी खेळे भगवान. पहा किती छान सुंदराचे ध्यान, पहा किती छान सुंदराचे ध्यान, यशोदाच्या मांडीवरी खेळे भगवान, यशोदाच्या मांडीवरी खेळे भगवान. कानाच्या नादाने राधा झाली वेडी, कानाच्या नादाने राधा झाली वेडी, आणि तिला कानाच्या नादाने राधा झाली वेडी, तिला नाही राहिली संसाराची गोडी, तिला नाही राहिली संसाराची गोडी. आनंदाने स आनंदाने आनंदाने गाती सारे राधे राधे श्याम, आनंदाने गाते सारे ना राधे राधे श्याम. यशोदाच्या मांडीवरी खेळे भगवान, यशोदाच्या मांडीवरी खेळे भगवान. पहा किती छान सुंदराचे ध्यान, पहा किती छान सुंदराचे ध्यान. यशोदाच्या मांडीवरी खेळे भगवान, यशोदाच्या मांडीवरी खेळे भगवान. धन्यवाद. कसं वाटलं सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, घंटीचं बटन बी दाबा. Thank you.